निवडणुकीचा निकाल अखेर लागलेला आहे. काही ठिकाणी अपेक्षित तर काही ठिकाणी अनपेक्षित निकाल लागल्याचं बोललं जात आहे. भाजपनं प्रचारादरम्यान दिलेला चारशे पारचा नारा फोल ठरलाय, तर काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारल्याचं दिसून येत आहे. आता सरकार स्थापन करण्यासाठी दिल्लीत घडामोडींना वेग आलाय, पण राजकीय गणितं कशी जुळणार, काय आहे संख्याबळ, कोण ठरणार किंग मेकर, या सगळ्याचा आढावा या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. अठराव्या लोकसभेसाठीची निवडणूक प्रक्रिया आता पूर्ण झाली आहे. सात टप्प्यात झालेलं मतदान आणि त्यानंतर नुकतीच पार पडलेली मतमोजणी यातून देशभरात कोणतं सरकार स्थापन होणार, कुणाची मोलाची मदत होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. सुरुवातीला एक नजर टाकूया लोकसभा निवडणूक निकालात कोणत्या पक्षाला किती जागा मिळालेल्या आहेत. भाजपला दोनशे चाळीस जागांवर विजय मिळवता आलाय, तर काँग्रेसला नव्याण्णव जागांवर यश मिळालंय. समाजवादी पार्टी सदतीस जागांवर, तृणमूल काँग्रेस एकोणतीस, डीएके बावीस, तेलुगू देसम सोळा, जनता दल बारा, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष नऊ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आठ, शिवसेना शिंदे पक्ष सात, लोकजनशक्ती पार्टी पाच, वाय एस आर काँग्रेस चार, माकप चार, इंडियन मुस्लिम लीग तीन, आम आदमी पार्टी तीन, झारखंड मुक्ती मोर्चा तीन, जनसेना पार्टी दोन, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी दोन, जनता दल सेक्युलर दोन, व्ही सी के दोन, भाकप दोन, राष्ट्रीय लोकदल दोन, जम्मू आणि काश्मीर कॉन्फरन्स दोन, तर इतर छोटे पक्ष मिळून सतरा आणि सात अपक्ष निवडून आलेत. आता भाजपला सत्ता स्थापनेसाठी तेलुगू देसम पक्ष आणि जनता दल युनायटेड या पक्षांची सोबत गरजेची आहे. त्यामुळे टीडीपी अध्यक्ष चंद्राबाबू नायडू आणि जेडीएसचे अध्यक्ष नितीश कुमार हे दोन नेते किंगमेकर ठरलेले आहेत. या नेत्यांची भेट घेत आपल्यासोबत येण्याची विनंती दोन्ही बाजूंकडून करण्यात येणार यात शंका नाही. त्यानुसार इंडिया आघाडी आणि एनडीए आघाडी दोन्ही बाजूच्या नेत्यांची दिल्लीत स्वतंत्र बैठक होतीये. यात काय चर्चा होते यावर पुढची पावलं उचलली जाणार आहेत. पण या निवडणुकीत चर्चेचा मुद्दा ठरला तो भाजपला बसलेला फटका. भाजपनं अबकी बार चारसो पारचा नारा दिला होता, पण प्रत्यक्षात त्यांना अडीचशे जागाही मिळवता आलेल्या नाहीत. काय आहेत यामागची कारणं ती पाहणार आहोत. भाजपला एकट्या मोदींच्या नावावर अवलंबून राहणं हे या पराभवाचं पहिलं कारण समोर येत आहे. असं का म्हटलं जात आहे ते सांगते. मुळात कोणत्याही निवडणुका असल्या तर नरेंद्र मोदी हेच नाव गेल्या काही वर्षात भाजपसाठी तारणहार ठरलेला आहे. याची सुरुवात खरं तर दोन हजार चौदा सालापासून झाली. दोन हजार चौदा साली मोदींच्या नेतृत्वात झालेल्या निवडणुकांमध्ये भाजपनं दोनशे ब्याऐंशी जागा मिळवल्या. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये भाजपला तीनशे तीन जागा मिळाल्या. याच जोरावर भाजपनं यंदा चारशे पारचा नारा दिला. प्रत्यक्षात मात्र भाजपला स्वबळावर अडीचशे जागाही जिंकता आल्या नाहीत. विशेष म्हणजे भाजपनं चारशेहून अधिक जागांवर उमेदवार उभे केले होते, मात्र केवळ दोनशे चाळीस जागांवर भाजपचा रथ थांबलेला आहे. नरेंद्र मोदी यांची प्रतिमा, त्यांची लोकप्रियता यावर वाजवीपेक्षा जास्त अवलंबून राहिल्यानं अनेक ठिकाणी अपेक्षित परिणाम दिसला नाही. त्यामुळे एकूणच पक्षाची पिछेहाट झाल्याचं राजकीय निरीक्षकांना वाटतं. स्थानिक लोकांची नाराजी पत्करून काही मतदारसंघांमध्ये इतर पक्षातून आलेल्यांना संधी दिली गेली, त्यामुळे मूळ कार्यकर्ते दुखावले गेले. आयात उमेदवारांवर विश्वास दाखवल्यानं मूळ भाजपवासी नाराज झाले, त्याचा भाजपला फटका बसला. काही ठिकाणी तर विद्यमान उमेदवारांनाच पुन्हा तिकीट दिलं गेलं, तरी त्यांची हार झाली. विशेष म्हणजे दोनदा विजयी झालेलेही यंदा मात्र पराभूत झाले.
यामागं गेल्या दोन निवडणुकांप्रमाणे सहज विजय मिळेल हा अति आत्मविश्वास कारणीभूत ठरला. कार्यकर्त्यांना फार सक्रिय होऊ न देणं, मोदी नावाचा करिश्मा काम करेल, केंद्रात सत्तेत असणं या गोष्टींमुळे भाजपला हार मिळाली. दुसरं कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी भाजपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आवश्यकता नसल्याचं वक्तव्य केलं होतं. भाजप स्वबळावर काम करतोय असं सांगितल्यानं संघाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी पसरली. संघाचे कार्यकर्ते मैदानावर उतरले नाहीत. नागपूर ते दिल्ली संघ कार्यकर्त्यांना निवडणूक मैदानापासून दूर राहण्याच्या सूचना दिल्याचं सांगितलं जात आहे. स्थानिक स्तरावर उमेदवारांबाबत नाराजी, महागाई, बेरोजगारी यासारखे महत्त्वाचे मुद्दे उमेदवारांपासून नेत्यांपर्यंत सर्वांनीच दुर्लक्षित केले. त्यामुळे भाजपची पिछेहाट झाली. मोदी की गॅरंटी, गरीब कल्याण योजना यात भ्रष्टाचार झाल्यानं भाजपला या मुद्द्यांवरही लाभ होऊ शकला नाही. निवडणुकीच्या तोंडावरच अयोध्येत राम मंदिर बांधत भाजपनं हा मुद्दा एनकॅश करण्याची योजना आखली होती, मात्र त्याचाही काहीच फायदा झाला नसल्याचं दिसून येत आहे. उलट उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीनं चांगली कामगिरी करत भाजपला गेल्या वेळेपेक्षाही कमी जागांवर समाधान मानावं लागलंय. अब की बार चारसो पारचा नारा दिल्यानं भाजप कार्यकर्ते गाफील राहिले. जनतेला गृहीत धरलं गेलं. राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा भव्य दिव्य केला गेला, त्यातून निवडणूक जिंकल्याचा आभास तयार झाला. एकूण राम मंदिराच्या मुद्द्यावर अवलंबून राहणं भाजपला महागात पडलं असं राजकीय विश्लेषकांना वाटतं. सर्वात महत्त्वाचं, राहुल गांधी यांनी अखिलेश यादव, तेजस्वी यादव, कन्हैया कुमार अशा युवा नेत्यांसोबत देशभरात निवडणूक काळात सभा घेतल्या. आता पाहूया कोणत्या राज्यात भाजपला सर्वात जास्त फटका बसलाय. यात प्रामुख्यानं उत्तर प्रदेश, महाराष्ट्र या राज्याचं नाव घ्यावं लागेल. उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीसह काँग्रेसनं एकत्र निवडणूक लढवली होती. अखिलेश यादवांसह राहुल गांधींनी मोठ्या सभा घेतल्या होत्या. निवडणुकांपूर्वी भारत जोडो यात्रा आणि न्याय यात्रा या माध्यमातूनही भाजप विरोधातले मुद्दे लोकांमध्ये मांडले गेले. राहुल यांनी जनतेत जाऊन प्रश्न समजून घेत त्यावरचे उपाय किंवा पर्याय लोकांना दिले. त्याचा परिणाम भाजपच्या मतांवर झाला आणि भाजपची पिछेहाट झाली. तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या माध्यमातून महायुतीला चांगलंच दमवल्याचं चित्र दिसलं. यासह राजस्थान, केरळ, तामिळनाडू, हरियाणा या राज्यांमध्येही काँग्रेसला बऱ्यापैकी यश मिळालं. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसनं एकोणतीस तर तामिळनाडूमध्ये डीएमकेनं एकवीस जागा जिंकत आघाडी घेतली. त्यामुळे भाजप प्रणित एनडीएचं संख्याबळ दोनशे पंच्याण्णव इतकंच झालंय, तर काँग्रेससह इंडिया आघाडीचं संख्याबळ दोनशे तीस इतकं झालंय. पण सरकार स्थापनेसाठी भाजपला आता तेलुगू देसम, जेडीयू आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना, लोकजनशक्ती पार्टीवर अवलंबून राहावं लागणार आहे. एक नजर टाकूया या पक्षांना मिळालेल्या जागांवर. चंद्रबाबू नायडू यांच्या तेलुगू देसमला सोळा जागा मिळाल्या, नितीश कुमार यांच्या जेडीयूला बारा, शिंदेच्या शिवसेनेला सात, चिराग पासवान यांच्या लोकजनशक्तीला पाच जागा मिळाल्यात. हे पक्ष सरकार स्थापनेत महत्त्वाची भूमिका बजावतील. सरकार स्थापनेवर चर्चेसाठी एनडीए आघाडी आणि इंडिया आघाडीच्या स्वतंत्र बैठकांमध्ये काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.